आज दुपारी 2:34 अधिकृतपणे प्रेस इन्फॉर्मेशन ब्युरोची जी रिलीज आहे त्याच्यामध्ये सुद्धा अधिकृतपणे या सगळ्या गोष्टींची माहिती जी आहे ती देण्यात आलेली आहे. आणि पाकिस्ताननं जी काही आगळीक केली, पाकिस्तानचे ड्रोन्स कशा पद्धतीनं जे आपल्या 15 शहरातल्या मिलिटरी टार्गेट्सना हिट करण्याचा प्रयत्न करत होते त्यांना नेस्तनाबूत करण्यात आलेलं आहे हे भारतानं सांगितलेलं आहे. आणि सोबतच भारतानं याच्या उत्तरासाठी जी काही कारवाई केलेली आहे त्याच्यामध्ये लाहोरमधली एअर डिफेन्स सिस्टीम आपण उद्ध्वस्त केलेली आहे हे भारताच्या अधिकृत पत्रकार परिषदेमध्ये आलेलं आहे. त्यामुळं युद्ध जे आहे ते आता सीमेपुरतं राहिलेलं नाहीये, ते आता पलीकडे जाऊन पोहोचलेलं आहे, ते आता शहरांच्या पर्यंत पोहोचलेलं आहे, लाहोर, कराची, रावळपिंडीपर्यंत पोहोचलेलं आहे. आणि त्याचा दुसरा भाग, ऑपरेशन सिंदूरचा दुसरा धक्का दुसऱ्या दिवशी जो झालेला आहे त्याच्याबद्दलची एक ताजी अपडेट आज भारतीय लष्कराच्या वतीनं देण्यात आलेली आहे. आणि आता हे युद्ध जे आहे, खरं तर युद्धच म्हणायला हवं, कारण आता सलग दुसऱ्या दिवशी दुसरा हल्ला भारतानं केलेला आहे. एकतर याच्यामध्ये हे पण सांगितलेलं आहे की पाकिस्ताननं जी आगळीक केलेली होती भारतातल्या जवळपास 25 शहरांना लक्ष्य करण्याची, ती नेस्तनाबूत करण्यात आली आणि त्याच्यानंतर भारतानं जो हल्ला केला त्याच्यामध्ये आता अगदी लाहोरपर्यंत, कराचीपर्यंत, रावळपिंडीपर्यंत भारताचे हल्ले जे आहेत ते पोहोचलेले आहेत. आणि आत्ताच्या क्षणाची ही सगळ्यात मोठी अपडेट आहे, कारण ऑपरेशन सिंदूर काल जेव्हा घडलेलं होतं तेव्हा कालपासूनच सगळेजण म्हणत होते की हा काही केवळ एका दिवसाचा भाग नाहीये, याच्यामध्ये अजून काही गोष्टी ज्या आहेत त्या होत राहणार. हे मागच्या वेळच्या सर्जिकल स्ट्राईक प्रमाणे नाहीये, एक हल्ला झाला आणि त्याच्यानंतर गोष्ट संपली, याच्यापेक्षा सुद्धा गंभीर गोष्टी घडतायत. आणि म्हणून ही सध्याची परिस्थिती जी आहे ती थोडीशी वेगळी आहे आणि जवळपास युद्धजन्य परिस्थिती जी आहे ती आता निर्माण झालेली आहे. भारताचे हल्ले आता थेट लाहोरपर्यंत पोहोचलेले आहेत, रावळपिंडीपर्यंत पोहोचलेले आहेत. रावळपिंडीमध्ये जे क्रिकेट स्टेडियम आहे त्या क्रिकेट स्टेडियममध्ये आज तिथल्या PSLची मॅच होणार होती आणि त्या क्रिकेट स्टेडियममध्ये अशा पद्धतीनं जेव्हा हल्ले झाले त्याच्यानंतर आज होणारी जी मॅच आहे ती सुद्धा रद्द करण्यात आलेली आहे. त्यामुळं परिस्थिती जी आहे ती अतिशय गंभीर बनत चाललेली आहे. आणि अगदी थोड्या वेळापूर्वी 2:34 भारतीय लष्करानं जी अधिकृत पत्रकार म्हणजे परिपत्रक जारी केलेलं आहे PIBच्या नावानं, ते मी तुम्हाला वाचून दाखवतो, त्याच्यातनं कळेल की नेमकी काय माहिती सरकारनं अधिकृतपणे दिलेली आहे. Pakistan's bid to escalate negated, proportionate response by India. म्हणजे ह्याच्यातले शब्द सुद्धा किती काळजीनं वापरण्यात आलेले आहेत ते बघा, की पाकिस्ताननं जो प्रयत्न केलेला होता आमच्याकडे हल्ले करण्याचा तो नेस्तनाबूत करण्यात आलेला आहे आणि त्यांना त्यांच्या योग्य भाषेमध्ये उत्तर देण्यात आलेलं आहे. सुरुवातच या प्रेस कॉन्फरन्सची, या प्रेस रिलीजची या शब्दांनी करण्यात आलेली आहे की during the press briefing on Operation Sindoor on 7th May 2025, India had called its response as focused, measured and non-escalatory. It was specifically mentioned that Pakistan military establishments had not been targeted. It was also reiterated that any attack on military targets in India will invite a suitable response.
कालपासून ज्या बातम्या येत होत्या की पाकिस्ताननं भारताचे फायटर जेट पाडलेले आहेत, 5 फायटर जेट पाडल्याचा दावा पाकिस्तानकडून केला जात होता. पाकिस्तानच्या राष्ट्राध्यक्ष शहबाज शरीफ यांनी तर त्यांच्या पार्लमेंटमध्ये सुद्धा सांगितलं की आम्ही भारताचे राफेल विमान पाडलेले आहेत, पण त्याच्याबद्दलचे कुठलेही पुरावे जे आहेत ते पाकिस्तानला देता आलेले नव्हते. पण काही ठिकाणी जे आहेत ते पाकिस्ताननं हल्ले केलेले आहेत आणि तेच या जी प्रेस रिलीज आहे त्याच्यातनं स्पष्ट होत आहे. भारताने हे सांगितलेलं आहे की पाकिस्ताननं आमच्या जवळपास 15 ठिकाणी हल्ला करण्याचा प्रयत्न केला. मी तुम्हाला ती नावं वाचून दाखवतो की 7 आणि 8 मेच्या रात्री पाकिस्ताननं नेमका कुठे हल्ला केलेला आहे. तर बहुतांशपणे आपली उत्तर पश्चिम जी सीमा आहे त्याच्यामध्ये अवंतीपुरा, श्रीनगर, जम्मू, पठाणकोट, अमृतसर, कापूरथळा, जालंधर, लुधियाना, आदमपूर, भटिंडा, चंदीगड, नाल, फलोदी, उत्तरलाई, भुज या ठिकाणी ड्रोन आणि मिसाईलचा वापर करून हल्ले करण्याचा प्रयत्न पाकिस्ताननं केलेला आहे. म्हणजे मी आता तुम्हाला जी नावं वाचून दाखवली ती अगदी काश्मीरपासून, राजस्थानपासून ते गुजरातपर्यंतची आहेत. म्हणजे भुज हे गुजरातमध्ये येतं, भटिंडा पंजाबमध्ये येतं, सोबतच जम्मू, पठाणकोट, जम्मू काश्मीरमधली ही सगळी ठिकाणं आहेत. आणि या 15 ठिकाणी पाकिस्ताननं ड्रोन आणि मिसाईलचा वापर करून हल्ले करण्याचा प्रयत्न केलेला आहे. सोबतच भारतीय लष्कराच्या पत्रकार परिषदेमध्ये हे म्हटलेलं आहे की the debris of these attacks is now being recovered from a number of locations that prove the Pakistani attacks. आज खरं तर the Tribune नावाचं जे पंजाबमधलं दैनिक आहे त्या दैनिकामध्ये एक फोटो छापण्यात आलेला होता की भटिंडामध्ये एका विमानाचे अवशेष पडलेले आहेत आणि भारतीय हवाई दलाचे जे लोक आहेत ते तिथे पोहोचलेत, त्यांनी तो सगळा एरिया जो आहे तो ताब्यात घेतलेला आहे आणि तिथून सगळी माहिती जी आहे ती गोळा करण्याचं काम चालू आहे. साहजिक आहे की कालपर्यंत आपण जे पाकिस्तानचे हल्ले झालेले आहेत त्याच्याबद्दल कुठलं स्टेटमेंट आलेलं नव्हतं आणि त्यामुळं काल सापडलेले हे विमानाचे अवशेष म्हणजे नेमके काय आहेत याच्याबद्दलची चर्चा कुजबूज होत होती. पण आता भारतीय लष्कराच्याच पत्रकार निवेदनामध्ये हे स्पष्ट होतंय की अशा पद्धतीनं हल्ले करण्याचा प्रयत्न पाकिस्ताननं केला आणि एक दोन नव्हे तर 15 ठिकाणी हा हल्ला करण्याचा प्रयत्न केला. पुढचा भाग जो या प्रेस रिलीजचा आहे तो जास्त महत्त्वाचा आहे. त्याच्यामध्ये सांगितलंय की या पाकिस्तानच्या संपूर्ण कारवाईला भारतानं दिलेलं उत्तर नेमकं काय आहे आणि ते जास्त गंभीर आहे, धक्कादायक आहे. बघा, today morning Indian armed forces targeted air defence radars and systems at a number of locations in Pakistan. India response has been in the same domain with same intensity as Pakistan. म्हणजे पाकिस्ताननं ज्या ताकदीनं, ज्या पद्धतीनं आमच्या शहरांना टार्गेट करण्याचा प्रयत्न केला तशाच पद्धतीनं आम्ही देखील त्यांची शहरं आणि इतर ठिकाणं जी आहेत ती टार्गेट केलेली आहेत. It has been reliably learned that an air defence system at Lahore has been neutralized. लाहोरमधली air defence system जी आहे ती उद्ध्वस्त करण्यात आलेली आहे. लक्षात घ्या की म्हणजे आता हे जे युद्ध आहे ते केवळ LOC पुरतं मर्यादित राहिलेलं नाहीये. कारगिलच्या वेळी सुद्धा जे काही घडत होतं ते बहुतांश सीमेवरती घडत होतं. इथं मात्र थेट प्रमुख शहरांना टार्गेट केलं जातंय. आणि लाहोर, खरं तर लाहोर हे म्हणजे त्याचं दिल्लीपासूनचं जे अंतर आहे ते अगदी 500 किलोमीटरपेक्षा सुद्धा खूप कमी आहे. म्हणजे जेव्हा फाळणी झाली तेव्हा या लाहोरशी जे पंजाबमधले आपले हिंदू बांधव आहेत, शीख बांधव आहेत, त्यांचं कनेक्शन हे लाहोरशी जास्त घट्ट होतं, कारण लाहोर त्या दृष्टीनं संस्कृती आणि दळणवळणाचं त्यांच्यासाठी खूप एक सहज केंद्र होतं. त्यामुळं लाहोर हे जर तुम्ही पाकिस्तानचा मॅप बघितला तर तुमच्या लक्षात येईल की किती जवळ आहे सीमेपासून. आणि या लाहोरमधलं एअर डिफेन्स सिस्टीम जे आहे ते भारतानं उद्ध्वस्त केलेलं आहे, न्यूट्रलाइज केलेलं आहे. ही थेट माहिती भारतीय लष्कराच्या अधिकृत पत्रकामध्ये देण्यात आलेली आहे. सोबतच खाली हे पण म्हटलेलं आहे की Pakistan has increased its intensity of unprovoked firing across the line of control using mortars and heavy caliber artillery in areas in Kupwara, Baramulla, Uri, Poonch, त्याच्यानंतर मेंढार आणि Rajouri sector in Jammu and Kashmir. 16 innocent lives have been lost, including 3 women and 5 children due to Pakistani firing. Here too, India was compelled to respond to bring mortar and artillery fire from Pakistan to a halt. काल ऑपरेशन सिंदूर ज्यावेळी घडत होतं त्यावेळी आपल्याच पूंछमध्ये, जे पूंछ सेक्टर आहे काश्मीरमधलं, तिथं बऱ्याच निष्पाप भारतीय नागरिकांचे जीव गेलेले होते. त्याच्याबद्दलचे व्हिडिओ सोशल माध्यमांच्या वरती तर येत होते, पण त्याच्याबद्दल कुणी बोलत नव्हतं. काल संपूर्ण जो नॅशनल मीडिया आहे तो पूर्णपणे ऑपरेशन सिंदूरच्याच बातम्या दाखवत होता. ऑपरेशन सिंदूरची सगळी कहाणी सुरू असताना पूंछमध्ये नेमकं काय घडलेलं आहे याच्याबद्दल कुणी बोलत नव्हतं. पण आता जे घडलेलं आहे त्याच्याबद्दल थेटपणे माहिती जी आहे ती भारतीय लष्कराच्या अधिकृत पत्रकामध्ये आलेली आहे आणि त्याच्यात त्यांनी ही सांगितलेली आहे गोष्ट की 16 भारतीय जवानांचा, भारतीय नागरिकांचा मृत्यू याच्यामध्ये झालेला आहे, ज्याच्यामध्ये 3 महिला आणि 5 लहान बालकांचा समावेश आहे. म्हणजे पाकिस्तान निशस्त्र निष्पाप भारतीय सामान्य लोकांना टार्गेट करत आहे आणि त्याचं उत्तर जे आहे ते आता आम्हाला द्यावं लागतंय. याचा अर्थ सीमेवरती सुद्धा आता तणाव जो आहे तो वाढलेला आहे. सीमेवरती सुद्धा पाकिस्तानच्या गोळीबाराला तशाच पद्धतीने उत्तर दिलं जातंय. आज ही माहिती जी आहे ती भारतीय लष्कराच्या या प्रेस रिलीजमध्ये उघड होती आहे. कालपर्यंत पूंछबद्दलची सगळी माहिती जी आहे ती केवळ सोशल मीडियावरती ठराविक ठिकाणीच बोलली जात होती. काल पाकिस्ताननं केलेल्या या हल्ल्याची चर्चा होत नव्हती, पण आता भारतीय लष्कराच्या अधिकृत पत्रकामध्ये हे आलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 15 ठिकाणी भारताच्या, ज्याची मी तुम्हाला नावं वाचून दाखवली, अशा 15 ठिकाणांना, 15 शहरांना टार्गेट करण्याचा प्रयत्न जो आहे तो म्हणजे मिलिटरी टार्गेट्स आहेत ही आपल्याकडची, शहरांना म्हणण्यापेक्षा आपल्या शहरातल्या जी लष्करी आस्थापना आहे तिथं टार्गेट करण्याचा प्रयत्न जो आहे तो पाकिस्ताननं केलेला होता, पण तो भारतानं उद्ध्वस्त केलेला आहे. त्यामुळं अतिशय महत्त्वाची ही अपडेट आहे की ज्याच्यामध्ये आपल्याला कळतंय की Pakistan bid to escalate negated. म्हणजे पत्रकामधली भाषा पण बघा की आम्ही कुठलं ॲक्ट ऑफ वॉर करत नाहीये, हे आमचं प्रत्युत्तर नाहीये, पाकिस्ताननं जे केलं त्याला आम्ही प्रत्युत्तर देतोय हे भारतानं सांगितलेलं आहे. आणि जर तुम्ही अगदी काही याच्या संदर्भातले व्हिडिओ जरी बघितले तरी तुमच्या लक्षात येईल की सोशल मीडियावरती पाकिस्तानमध्ये रावळपिंडी क्रिकेट स्टेडियमच्या इथं सुद्धा काही ठिकाणी तो भाग जो आहे तो उद्ध्वस्त झालेला आहे आणि त्याच्यानंतर तिथली आज होणारी PSLची मॅच सुद्धा रद्द करण्यात आलेली आहे. अजून एक अपडेट हे आहे की अमेरिकेनं त्यांच्या नागरिकांना इशारा दिलेला आहे तातडीनं लाहोर सोडण्याचा. US एम्बेसीची ही अधिकृत पत्रकार रिलीज आहे, ज्याच्यामध्ये असं म्हटलंय, त्यांनी सिक्युरिटी अलर्ट जारी केला आहे. त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलंय की due to reports of drone explosions, downed drones and possible airspace incursions in and near Lahore, the US Consulate General in Lahore has directed all consulate personnel to shelter in place. म्हणजे लाहोरमध्ये जे घडतंय ते अमेरिकन दूतावासाच्या पत्रकामधून सुद्धा आपल्याला स्पष्ट होत आहे. अमेरिकन दूतावासानं स्पष्ट निर्देश दिलेले आहेत त्यांच्या नागरिकांना की लाहोर शक्यतो सोडा, कारण लाहोरमध्ये आता ड्रोन एक्सप्लोजनचे आवाज येत आहेत, बऱ्याच ठिकाणी ड्रोन पाडले जात आहेत, कदाचित भविष्यामध्ये आणखीन हवाई हल्ले हे लाहोरमध्ये होऊ शकतात आणि म्हणून त्यांच्या सर्व दूतावासातल्या कर्मचाऱ्यांना अमेरिकेनं सांगितलेलं आहे की लाहोर सोडा आणि सुरक्षित स्थळी पोहोचा. सोबत पुढे हे म्हटलेलं आहे की the consulate has also received initial reports that authorities may be evacuating some areas adjacent to Lahore's main airport. US citizens who find themselves in an area of active conflict should leave if they can do safely. म्हणजे एक प्रकारे भारत आणि पाकिस्तानमध्ये जी युद्धजन्य परिस्थिती निर्माण झालेली आहे त्या युद्धजन्य परिस्थितीमध्ये पुढचे काही दिवस जे आहेत ते अत्यंत म्हणजे अवघड आहेत. तिथं पूर्णपणे युद्धजन्य वॉरझोन तयार झालेला आहे आणि त्या पार्श्वभूमीवरती तातडीनं अमेरिका नागरिकांना आपल्या सांगतेय की तुम्ही लाहोर सोडा. याचा अर्थ थेट आहे की ही जी यावेळची लढाई आहे ती आता केवळ सीमेवरती उरलेली नाहीये. आपण थेट लाहोर, रावळपिंडी आणि लक्षात घ्या की इस्लामाबाद आणि रावळपिंडी हे खूप जवळजवळ असलेली ठिकाणं आहेत. इस्लामाबाद ही पाकिस्तानची राजधानी आहे आणि रावळपिंडीमध्ये पाकिस्तानी लष्कराचं मुख्यालय आहे. पाकिस्तानी लष्कराची जी काही सगळी मिलिटरी इक्विपमेंट्स आहेत ती रावळपिंडीमध्ये आहेत आणि तिथपर्यंत सुद्धा भारतानं आपले ड्रोन्स हल्ले जे आहेत ते केलेले आहेत आणि अशा पद्धतीनं हे युद्ध जे आहे ते इतक्या गंभीर लेवलला पोहोचलेलं आहे. दुसरा दिवस आहे आणि दुसऱ्या दिवशी हे दुसरे मोठे हल्ले जे आहेत ते केले जात आहेत. इकडं भारतीय लष्कराचं हे सगळं प्रतिपादन असताना पाकिस्तानचं म्हणणं या सगळ्याबद्दल काय आहे, तर पाकिस्ताननं आज सकाळपासून दावा सुरू केलेला होता की आम्ही भारताचे 25 ड्रोन जे आहेत ते उद्ध्वस्त केलेले आहेत. म्हणजे मी तुम्हाला रॉयटरची बातमी वाचून दाखवतो, ज्याच्यामध्ये असं त्यांनी म्हटलंय की म्हणजे ज्यावेळी भारतीय लष्कर हा दावा करत आहे त्यावेळी पाकिस्तानचा हा दावा होता की त्यांनी भारताचे 25 ड्रोन जे आहेत ते उद्ध्वस्त केलेले आहेत. अर्थात पाकिस्तानच्या या संपूर्ण दाव्यामध्ये प्रत्येक वेळी त्याचं जे प्रूफ आहे ते देण्यामध्ये पाकिस्तान कमी पडलेलं आहे. काल सुद्धा त्यांच्या जे संरक्षण मंत्री आहेत ख्वाजा आसिफ, त्या ख्वाजा आसिफ यांचं जे स्पष्टीकरण होतं भारताचे विमानं पाडल्याबद्दल ते पण खूप हास्यास्पद होतं आणि त्यामुळं या सगळ्या दाव्यांना उत्तर देताना भारतीय लष्करानं ही एक मोठी कारवाई केलेली आहे. आपण वारंवार सांगतोय, काल पण मी तुम्हाला लाईव्हमध्ये हेच सांगत होतो की यावेळची जी कारवाई आहे ती केवळ 1-2 दिवसापुरती नाहीये. भारताची आत्ताची जी तयारी आहे ती सुद्धा 10 मे पर्यंतची आहे. आपले उत्तर भारतातले जे सगळे एअरपोर्ट्स आहेत ते 10 मेला पहाटे 5:30 वाजेपर्यंत बंद करण्यात आलेले आहेत. आणि साहजिक आहे की कालच्या कारवाईनंतर पाकिस्तान या संदर्भात काहीतरी उत्तर देईल याची पूर्ण जाणीव भारताला होती आणि त्याचमुळं ही सगळी खबरदारी जी आहे ती घेण्यात आलेली होती. तशाच पद्धतीनं पाकिस्ताननं आपल्या 15 शहरांवरती असा अटॅक करण्याचा प्रयत्न केला होता, ज्याला भारतानं उत्तर दिलेलं आहे. त्यांचे जे सगळे ड्रोन्स हे जे होते हवाई हल्ले ते नेस्तनाबूत करण्यात आलेले आहेत. रॉयटर्सची बातमी काय म्हणते, कारण आपण जेव्हा दोन्ही देशांचं म्हणणं बघतो त्याच्यामध्ये त्रयस्थपणे काही वृत्तसंस्था ज्या अपडेट्स देत आहेत त्या तुमच्यापर्यंत पोहोचवणं आवश्यक आहे. त्याच्यामध्ये असं म्हटलंय की Pakistan says shot down 25 drones, India says it pushed back Pakistani retaliation. म्हणजे पाकिस्तानचा दावा आणि भारताचा दावा हे दोन्ही या ठिकाणी दिलेले आहेत. त्याच्यात असं म्हटलंय की पाकिस्ताननं असं म्हटलं की आम्ही भारतानं, एक मिनिट मी तुम्हाला वाचून दाखवतो एक्झॅक्ट त्यांनी काय म्हटलेलं आहे. Islamabad had denied the accusation and vowed to retaliate to the missile strikes, also saying it shot down 5 Indian aircraft. The Indian embassy in Beijing termed reports of fighter jets being shot down as misinformation. म्हणजे पाकिस्ताननं 5 भारतीय विमानं पाडल्याचा जो दावा केलेला होता तो बीजिंगमधल्या भारतीय दूतावासांच्या लोकांनी म्हणजे तो खारिज केलेला आहे, ती चुकीची माहिती असल्याचं सांगितलेलं आहे. पाकिस्ताननं 25 drone, Israeli made drones from India at multiple locations हे शॉट डाऊन केलेले आहेत, ज्याच्यामध्ये 2 जे आहेत ते कराची आणि लाहोरमधले आहेत. त्यांचं डेब्रिज कलेक्ट केलं जात आहे असं पाकिस्तानी मिलिटरीचे स्पोक्स पर्सन अहमद शरीफ चौधरी यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे कराची आणि लाहोरपर्यंत हे हल्ले जे आहेत ते पोहोचलेले आहेत आणि भारताकडनं इस्रायली मेड ड्रोन जे आहेत ते आमच्यावरती फायर केले गेलेले होते असा पाकिस्तानचा दावा आहे. One drone was also shot down over the garrison city of Rawalpindi, home to the Pakistan Army's heavily fortified headquarter. मगाशी मी तुम्हाला म्हटलं की रावळपिंडी हे पाकिस्तानी लष्कराचं मुख्यालय आहे. जो सगळा दारुगोळा आणि जी महत्वाची लष्करी संसाधनं आहेत ती या रावळपिंडीमध्ये आहेत आणि तिथं सुद्धा एक ड्रोन जे आहे ते शॉट डाऊन केलं असं पाकिस्तानचं म्हणणं आहे. One drone hit a military target near Lahore. जो भारताचा दावा आहे की एअर डिफेन्स सिस्टीम उद्ध्वस्त केलेली आहे भारतानं लाहोरमधली आणि 4 जे पाकिस्तानी आर्मीचे जवान आहेत ते या हल्ल्यामध्ये जखमी झाले, हा पाकिस्तानचा दावा आहे. पाकिस्तान पुढे असंही म्हणतंय, Indian drones continue to be sent into Pakistan airspace, we will continue to pay dearly for this naked aggression. म्हणजे भारताच्या या धाडसाला आम्ही उत्तर देऊ अशा पद्धतीची पाकिस्तानची भाषा आहे. आता याच बातमीत पुढे असंही म्हटलंय की Indian Defence Ministry said Pakistan attempted to engage a number of military targets in northern western India. म्हणजे आता मी जे तुम्हाला सांगितलं की ते सगळे न्यूट्रलाइज करण्याचा प्रयत्न भारतानं केलेला आहे. आता या संपूर्ण बातमीमध्ये हे पण म्हटलेलं आहे की the relationship between India and Pakistan has been fraught with tension since they gained independence from colonial Britain in 1947.
Both acquired nuclear weapons in the 1990s. म्हणजे दोनही देशांकडे न्यूक्लिअर वेपन्स आहेत, पण अशा पद्धतीनं ही जी कालची कारवाई आहे ऑपरेशन सिंदूर, ही केवळ एका दिवसापुरती राहिलेली नाहीये. दोन्ही बाजूंनी हवाई हमले जे आहेत ते होत आहेत आणि अतिशय जोरदार उत्तर जे आहे ते या संपूर्ण परिस्थितीमध्ये सध्या पाकिस्तानला दिलं जात आहे. आज दुपारी 2:34 हे अपडेट जे आहे ते पाकिस्तानच्या बाबतीत आलेलं आहे. आणि आजच मी मगाशी ज्या द ट्रिब्यूनमधल्या, जे पंजाबमधलं दैनिक आहे, आघाडीचं दैनिक आहे, त्याच्यामध्ये जी बातमी आलेली होती ती मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. कारण या बातमीसुद्धा म्हणजे कालपासून आपण जे म्हणतोय की बऱ्याच गोष्टी ज्या आहेत त्या काल ऑपरेशन सिंदूरशी निगडीतच दाखवल्या जात होत्या, पण काल पूंछमध्ये हल्ला झालेला आहे, तिथं आपल्या 16 भारतीय लोकांचे प्राण गेलेले आहेत, हे कुठेही डिस्कस झालेलं नव्हतं. म्हणजे आजच्या तुम्ही पेपरच्या हेडलाईन जरी बघितल्या तरी त्या सगळ्या हेडलाईनमध्ये ऑपरेशन सिंदूरला जास्त महत्त्व आहे, पण पूंछची बातमी किमान कुठेतरी त्याची दखल घ्यायला पाहिजे होती, ती सुद्धा भारतीय माध्यमांनी घेतलेली नव्हती. पण आता भारतीय लष्कराच्या पत्रकामध्येच हे अधिकृतपणे आलेलं आहे की पूंछमध्ये आमच्या 16 लोकांचे, निष्पाप लोकांचे प्राण जे आहेत ते गेलेले आहेत. पाकिस्तान सीमेवरती अशा पद्धतीनं आगळीक करत आहे आणि त्याला आम्ही त्याच भाषेमध्ये उत्तर देतो आहे, हे सुद्धा भारतानं सांगितलेलं आहे. त्यामुळं काल पूंछकडं खरं तर आपलं लक्ष जायला पाहिजे होतं, कारण एक गोष्ट लक्षात घ्या की ऑपरेशन सिंदूर आपण पहलगाम हल्ल्याला उत्तर देण्यासाठी करतो आहे, हे काय आपलं ॲक्ट ऑफ वॉर नाहीये. पाकिस्ताननं जे केलं त्याला आपण उत्तर देतो. म्हणजे आज सुद्धा भारतीय लष्कराची जी पत्रकार परिषद, पत्रकार रिलीज आहे त्याच्यामध्ये त्यांनी हेच म्हटलेलं आहे की काल आम्ही सांगितलेलं होतं की पाकिस्तान जे जे करेल या सगळ्याबद्दल जर त्यांनी भविष्यात हल्ला करण्याचा प्रयत्न केला तर आम्हाला त्याच भाषेमध्ये उत्तर द्यावं लागेल आणि त्याच अनुषंगानं हे आजचं उत्तर आहे, हेच कुठेतरी सांगण्याचा प्रयत्न भारतानं केलेला होता. आता द ट्रिब्यूनमधली जी बातमी आहे, भटिंडामध्ये कशा पद्धतीनं भारतीय ड्रोन जे आहेत ते भारतीय ड्रोनचे जे अवशेष आहेत ते पडल्याचं त्याच्यामध्ये नमूद केलेलं होतं आणि पाकिस्तानच्या या सगळ्या आगळीकीला उत्तर देण्यासाठी भारतानं आज जे केलेलं आहे त्याच्यातनं हे दिसतंय की हे युद्ध किंवा ही स्थिती जी आहे ती आता 1-2 दिवसाकरता नाहीये, कदाचित पुढच्या काही काळासाठी हा तणाव जो आहे तो अजूनही लांबू शकतो. कारण पाकिस्तानमध्ये सुद्धा केवळ एक कारवाई झाल्यानंतर तिथं सगळी शांतता होईल असं नाहीये, अजून काही गोष्टी ज्या आहेत त्या पुढे देखील होऊ शकतात. आता ज्या पद्धतीनं आपण लाहोरमधली पाकिस्तानची एअर डिफेन्स सिस्टीम उद्ध्वस्त केलेली आहे, तर एअर डिफेन्स सिस्टीम अशा पद्धतीनं उद्ध्वस्त करण्यासाठी जे टेक्निक हवं असतं ते S-400 SM नावाचं एअर डिफेन्स मिसाईल सिस्टीम आपल्याकडे आहे, जे भारतानं काही वर्षांपूर्वी खरेदी केलेलं होतं आणि त्या माध्यमातून लाहोरपर्यंत आता ही जी सगळी धडक जी आहे ती पोहोचलेली आहे. आपण कालपासून जे म्हणत होतो की यावेळचा हल्ला जो आहे तो वेगळा आहे. सर्जिकल स्ट्राईक 2016चा, 2019चा एअर स्ट्राईक हा एक दिवसापुरता झाला, त्याच्यामध्ये अगदी बालाकोटपर्यंत आपण पोहोचलेलो होतो. पण ही जी ठिकाणं आहेत ती तशी सीमेपासून फारशी लांब नव्हती. यावेळी मात्र त्याच्या पुढची कारवाई जी आहे ती झालेली आहे आणि कराची, लाहोर, रावळपिंडी यासारखी ठिकाणं जी आहेत ती टार्गेट झालेली आहेत. आता या संपूर्ण हल्ल्याला पुढचे काही दिवस पाकिस्तानकडून पण उत्तर येत राहील, कारण पाकिस्तान पार्लमेंटमधली जर कालची भाषणं बघितली तर पाकिस्तानला सुद्धा त्यांच्या नागरिकांना काहीतरी दाखवायचंय, आपण भारताच्या दबावापुढे झुकत नाहीये हे त्यांनाही तिथल्या लोकांना दाखवायचंय आणि म्हणून अशा पद्धतीने पाकिस्तानकडनं सुद्धा सातत्यानं ही आगळीक जी आहे ती होत राहील. पण त्याला उत्तर देण्यासाठी भारतीय लष्कर हे समर्थ आहे आणि त्या पद्धतीनं कारवाई जी आहे ती होत राहील. आता सुद्धा या संपूर्ण पत्रकार परिषदेमध्ये भारतीय लष्कराच्या वतीने हेच सांगण्यात आलेलं आहे की जी जी गोष्ट पाकिस्तान एस्केलेट करण्याचा प्रयत्न करतोय त्याला आम्ही त्याच भाषेमध्ये तशाच पद्धतीनं उत्तर देत आहोत. त्यामुळं आज जे अधिकृत पत्रक आलं त्याच्यातनं कालच्या न चर्चिल्या गेलेल्या ज्या बातम्या आहेत, ज्या न चर्चिल्या गेलेल्या गोष्टी आहेत त्या पण उघड झालेल्या आहेत. पाकिस्ताननं जवळपास 15 ठिकाणी आपल्या, ज्याच्यामध्ये अवंतीपुरा, श्रीनगर, जम्मू, पठाणकोट पासून ते अगदी चंदीगड, भटिंडा, भुज यासारख्या ठिकाणी ड्रोन आणि मिसाईलनं हल्ला करण्याचा प्रयत्न केला. त्याचे काही अवशेष आपल्याला सापडले आहेत आणि ते पाकिस्तानी हल्ल्याचे पुरावे आहेत असं भारतीय लष्करानं या पत्रकामध्ये म्हटलेलं आहे. त्यामुळं काल जसं माजी लष्कर प्रमुख म्हणून मनोज नरवणे हे पण म्हणत होते की ये पिक्चर अभी बाकी है, तशाच पद्धतीनं केवळ ऑपरेशन सिंदूरच्या एका हल्ल्यानं, एका दिवसानं ही सगळी परिस्थिती जी आहे ती यावेळी थांबलेली नाहीये. त्याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी होत राहत आहेत. अजून पुढं नेमकं काय घडतंय हे आपल्याला बघावं लागेल. पण हे आजचं या क्षणाचं अपडेट जे आहे ते आहे. आतापर्यंत आंतरराष्ट्रीय पातळीवरून कोण कोणाच्या बाजूला आहे हे थोडक्यात स्पष्ट झालेलं आहे. चीननं काल जेव्हा ऑपरेशन सिंदूरबद्दलची घटना घडली तेव्हा काळजी व्यक्त केलेली होती, खेद व्यक्त केलेला होता, पण अजून तरी थेटपणे ते पाकिस्तानच्या समर्थनार्थ आलेले नाहीयेत. अमेरिकेनं सुद्धा जी प्रतिक्रिया व्यक्त केली ती काहीशी तटस्थपणाची होती. काही ठिकाणी पाकिस्तानला मदत जी आहे ती मिळू शकते, ती विशेषतः इस्लामिक राष्ट्रामधून, पण तिथं पण सुद्धा अगदी पहिल्यासारखी परिस्थिती राहिलेली नाहीये की सगळेच इस्लामिक राष्ट्र जे आहे ते पाकिस्तानला मदत करतील. त्यामुळं या अशा वाढलेल्या तणावामध्ये कुठला देश कुठल्या बाजूने उभा राहतोय हे सुद्धा बघावं लागेल. 9 मेला म्हणजे अगदी उद्या परवाच पुढच्या 48 तासामध्ये IMFची सुद्धा एक महत्त्वाची बैठक होणार आहे, ज्याच्यामध्ये पाकिस्तानला 1.3 बिलियन डॉलरचं कर्ज, खरं तर एकूण कर्ज 7 बिलियन डॉलरचं आहे, त्यापैकी हा पहिला हप्ता जो आहे तो पाकिस्तानला दिला जाणार आहे. भारतानं त्याला कायम विरोध केलेला आहे. तो हप्ता मिळतोय का परवाच्या बैठकीमध्ये हे पण आपल्याला बघावं लागेल. पण ही परिस्थिती आता सध्या दिसते आहे आणि याच्या संदर्भातले म्हणजे पाकिस्तानमध्ये जी काही बेचिराग पाकिस्तान झालेला आहे काही ठिकाणी त्याचे पुरावे सुद्धा सोशल मीडियावरच्या व्हिडिओमधून दिसत आहेत. अनेक ठिकाणी त्याचे थेट पुरावे उपलब्ध आहेत. जे रावळपिंडीमध्ये झालं, क्रिकेट स्टेडियमवरती तिथं हल्ला जो आहे तो झालेला आहे आणि बाकीच्या ठिकाणी पण एअर डिफेन्स सिस्टीम, लाहोरमधली एअर डिफेन्स सिस्टीम आपण उद्ध्वस्त केलेली आहे. मला वाटतं 1999ला सुद्धा जे झालेलं नव्हतं ते आता यावेळी घडतं आहे. 1971 नंतर पहिल्यांदाच इतक्या फुल स्केल वॉर पद्धतीनं ही दोन्ही देशांमधली लढाई जी आहे ती सुरू झालेली आहे. दिवस दुसरा आहे, पण इथंच सगळं संपेल असं नाही. कदाचित अजून पुढच्या काही दिवसांसाठी आपल्याला तयार राहावं लागेल. पुढच्या काही दिवसामध्ये सुद्धा या संदर्भातल्या बातम्या अपडेट ज्या आहेत त्या होत राहतील. काल सुद्धा म्हणूनच आपल्याकडं सिव्हिल डिफेन्स ड्रिल जी आहे ती मोठ्या प्रमाणामध्ये राबवली गेली. अगदी राजधानी दिल्लीमध्ये रात्री सगळ्या लाईट्स बंद करण्यात आलेल्या होत्या. अक्षरधाम जे आहे ते पूर्णपणे बंद अंधारामध्ये होतं. अशाच पद्धतीनं तयारी जी आहे ती आपल्याला सुद्धा ठेवावी लागणार आहे. त्यामुळं युद्धाचे सायरन जे आहेत ते वाजू लागलेले आहेत आणि ते सगळ्या बाजूंनी अशा पद्धतीने त्याचे पडसाद जे आहेत ते उमटताना दिसत आहेत. कालपासून या सगळ्या गोष्टीची म्हणजे ऑपरेशन सिंदूर झालं त्याच्यानंतर आज राजधानी दिल्लीमध्ये सर्वपक्षीय बैठक पण पार पडली आणि या बैठकीमध्ये सुद्धा जरी सगळ्याच पक्षांनी आता सरकारच्या पाठीशी उभं राहणं आवश्यक असलं, त्या दृष्टीने आपल्याला पाठिंबा व्यक्त केलेला असला तरी काही गोष्टींच्या बद्दल प्रश्न सुद्धा सरकारला विचारले गेलेले आहेत. म्हणजे आजच्या या पत्रकार सर्वपक्षीय बैठकीमध्ये शिवसेना उद्धव ठाकरे, संजय राऊत यांच्या वतीनं काय मुद्दे उपस्थित करण्यात आले याच्याबद्दलचं एक अपडेट मी तुम्हाला थोडं जाता जाता देतो. ऑल पार्टी मीटिंगमध्ये आम्ही काय सांगितलं याच्याबद्दल संजय राऊत असं म्हणाले, भारतीय लष्करावरती आम्हाला गर्व आहे, या संकटाच्या काळी आम्ही सगळे एकत्रित आहोत, पण ऑपरेशन सिंदूर हे तोपर्यंत पूर्ण होणार नाही जोपर्यंत ते 6 अतिरेकी ज्यांनी आमच्या बहिणींचं कुंकू पुसलं त्यांचा खात्मा होत नाही. दिल्लीच्या इंडिया गेटवरती त्यांना आणून त्यांची ओळख पटवून त्यांना योग्य ते शासन घडवा, त्यानंतर हा बदला पूर्ण होईल असं आम्ही मानतो. देशातल्या अंतर्गत सुरक्षेवरती सुद्धा लक्ष द्या, कारण पाकिस्तानचे काही स्लीपर सेल जे आहेत ते देशामध्ये ॲक्टिव्ह झालेले आहेत आणि देशातल्या अंतर्गत सुरक्षेची काळजी घेणं हे सुद्धा महत्त्वाचं आहे आणि त्या दृष्टीनं काही महत्त्वाचे मुद्दे या सर्वपक्षीय बैठकीमध्ये उपस्थित करण्यात आलेले आहेत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा हा स्टँड आहे. त्यांचं म्हणणं आहे की जोपर्यंत ते 6 अतिरेकी की जे पहलगाममध्ये इतक्या आतमध्ये येऊन हल्ला करून गेले ते नेमके आहेत कुठे, त्यांचा पत्ता काय हे भारतानं शोधलं पाहिजे. त्या 6 अतिरेक्यांची ओळख पटवून त्यांना इंडिया गेटवरती आणा आणि त्यांना योग्य ते शासन घडवा, तर आम्ही मानू की बदला पूर्ण झालेला आहे. काल राज ठाकरेंनी सुद्धा युद्धाच्या बद्दल नेमकी काय परिस्थिती, ऑपरेशन सिंदूरबद्दल प्रतिक्रिया दिलेली होती हे तुम्ही ऐकलेलं आहे. युद्ध म्हणजे पाकिस्तान ऑलरेडी बेचिराख झालेला आहे, त्यांच्याशी युद्ध लढण्यापेक्षा त्यांचा जो दहशतवाद आहे त्याचं कंबरडं मोडा अशी प्रतिक्रिया राज ठाकरेंनी दिलेली होती. आणि आता त्याच थोड्याशा लाईनवरती उद्धव बाळासाहेब ठाकरेंची सुद्धा प्रतिक्रिया दिल्लीतल्या सर्वपक्षीय बैठकीमध्ये आल्याचं आपल्याला दिसतं आहे. आणि अजून एक जाता जाता तुम्हाला थोडंसं अपडेट हे द्यायचं आहे. सर्वपक्षीय बैठक झाली, या बैठकीमध्ये जे काही झालेलं आहे ते सरकारनं सुद्धा अधिकृतपणे सांगितलं. आज दुपारी 2:34 अधिकृतपणे प्रेस इन्फॉर्मेशन ब्युरोची जी रिलीज आहे त्याच्यामध्ये सुद्धा अधिकृतपणे या सगळ्या गोष्टींची माहिती जी आहे ती देण्यात आलेली आहे. आणि पाकिस्ताननं जी काही आगळीक केली, पाकिस्तानचे ड्रोन्स कशा पद्धतीनं जे आपल्या 15 शहरातल्या मिलिटरी टार्गेट्सना हिट करण्याचा प्रयत्न करत होते त्यांना नेस्तनाबूत करण्यात आलेलं आहे हे भारतानं सांगितलेलं आहे. आणि सोबतच भारतानं याच्या उत्तरासाठी जी काही कारवाई केलेली आहे त्याच्यामध्ये लाहोरमधली एअर डिफेन्स सिस्टीम आपण उद्ध्वस्त केलेली आहे हे भारताच्या अधिकृत पत्रकार परिषदेमध्ये आलेलं आहे. त्यामुळं युद्ध जे आहे ते आता सीमेपुरतं राहिलेलं नाहीये, ते आता पलीकडे जाऊन पोहोचलेलं आहे, ते आता शहरांच्या पर्यंत पोहोचलेलं आहे, लाहोर, कराची, रावळपिंडीपर्यंत पोहोचलेलं आहे. या युद्धाचा शेवट नेमका कसा होईल, कारण लक्षात घ्या की 1971चं जे युद्ध आहे ते जवळपास 14-16 दिवस चाललेलं होतं. आणि 1999ची परिस्थिती सुद्धा आठवून बघा की कारगिलच्या वेळी जेव्हा पाकिस्ताननं सीमेवरती अतिक्रमण केलेलं होतं त्याला उत्तर देण्यासाठी कारगिलचं युद्ध जेव्हा झालं ते देखील बराच काळ चाललेलं होतं. आणि आता सुद्धा ऑपरेशन सिंदूर याचा दुसरा टप्पा दुसऱ्याच दिवशी अशा पद्धतीने आपल्याला पाहायला मिळतोय की ज्याच्यामध्ये इतक्या गंभीरपणे हल्ले जे आहेत ते सुरू आहेत. खरं तर एका गोष्टीबद्दल म्हणजे लोक पण आता कमेंट करतायत, पण सोशल मीडियावरती फार प्रचंड धुमाकूळ चालू आहे. कुठलेही व्हिडिओ कोणाचेही म्हणून चालवले जात आहेत आणि या सोशल मीडियाच्या बातम्यांवरती फारसा विश्वास ठेवू नका. जे जे अधिकृतपणे कळेल या संपूर्ण युद्धजन्य परिस्थितीमध्ये ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्कीच प्रयत्न राहील. आणि युद्धाचा उन्माद असा असतो की ज्याच्यामध्ये दावे प्रतिदावे जे आहेत ते खूप मोठ्या प्रमाणामध्ये केले जातात. म्हणजे काल पण बघा तुम्ही की पाकिस्तानच्या हल्ल्याचे फोटो किंवा व्हिडिओ हे अगदी जुने कुठले तरी फोटो जे आहेत ते इथले आहेत म्हणून सांगितले जात होते, पण असं काही झालेलं नव्हतं. आणि या संदर्भात ही काळजी घेणं जे आहे ते खूप आवश्यक आहे, कारण सोशल मीडिया हा काही सोर्स नाही आहे युद्धाची सगळी खरी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी. त्या दृष्टीनं सुद्धा जे योग्य अपडेट आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे. 2016, 2019 नंतर आता 2025 सलग तिसऱ्यांदा पाकिस्तानला त्याच भाषेमध्ये उत्तर दिलेलं जात आहे की ज्या भाषेमध्ये त्यांनी हल्ला केलेला होता. आणि या संपूर्ण प्रकरणामध्ये एक दिसतं आहे की यावेळी पाकिस्तानच्या आपण मोठ्या शहरांपर्यंत पोहोचलेलो आहोत आणि ही गोष्ट जी आहे ती यावेळी नेहमीपेक्षा जास्त वेगळी आहे. बघूयात पुढे नेमकं काय घडतं आहे. काल मध्यरात्री अपडेट आलेलं होतं, आज अगदी दुपारी 2 वाजून 34 मिनिटांनीच भारतीय लष्कराच्या वतीनं ही अधिकृत माहिती देण्यात आली, म्हणून आपण तातडीनं तुमच्याशी लाईव्हमधून जॉईन झालेलो आहोत. पुढं काय घडतंय हे बघावं लागेल. आज सर्वपक्षीय बैठकीमध्ये सरकारनं सगळ्या पक्षांना एकत्रित करून ही माहिती दिलेली आहे आणि त्याच्यानंतर आता दिल्लीमध्ये सुद्धा बैठकांचा सिलसिला जो आहे तो मोठ्या प्रमाणामध्ये चालू आहे. पुढं नेमकं काय घडतंय हे आपल्याला बघत राहावं लागेल.